संघर्ष फास्ट न्यूज सदैव आप प्रश्न है बार पैकी तो टे सकते प्रश्न सुटणार नसतात परंतु प्रामाणिकपणे जेवढे सुट्टीत तेवढे सोडवले तर मी आज देखील अनेक विषय झाले ते विषय सोडण्यासाठी जर म्हटलं तर अनेक पत्र देखील आले त्या पत्राने जेवढे सुट्टी केली जाईल मी स्वतः ते समजून घेईन आणि त्याविषयी संबंधित त्याने देखील होते त्यांना पाठवलं केला जाईल आणि संबंधित अधिकाऱ्यांशी देखील बोलून तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही प्रयत्न आपण आता बघितलं की इथे रस्त्याचं जे ब्रिज आहे मला वाटतं दहा दिवसापूर्वी मी जे पत्र देखील दिलेलं आहे तर त्या ब्रिजचं अविर्भाव पूर्ण आहे एकदम दुरावस्था आहे त्या पत्राची देखील मी तुम्हाला आता देखील पाहिजे आणि रस्त्याविषयी देखील मागणी केली आहे परंतु ब्रिज खास करून लवकरात लवकर तपासणी पाहिजे पत्र मी दहा दिवसापूर्वी मामा आता मागच्या आठवड्यात कपिल पाटील साहेब या ठिकाणी शहा असं म्हणून आले हो त्यांनी सांगितलं की एक वर्ष दहा रुपयाचं पण काम केलं नाही आहे अशा असा जर त्याचं आपण काय असा नाही त्या येत्या पंचवीस तारखेला शपथविधीला एक वर्ष होईल आणि पंचवीस तारखेला माझी प्रेस हे प्रेस कॉन्फरन्स असते ज्या कपिल पाटलांनी दहा वर्षात एकदा तरी वर्षपुरती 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 असं केलं का पहिला वर्ष झाला त्यांनी त्यांचा कामाचा अहवाल दिला दुसरा वर्ष झाला कामाचा आवाज दिला त्यांनी स्वतः कधी कामाचा अहवाल दिला त्यांनी मला का विचारावं पंचवीस तारखेला त्यांनी माझ्या उत्तराची वाट पाहली नक्कीच उत्तर